sindhudurg जिल्ह्यातील महत्त्वाचे धार्मिक केंद्र म्हणून वेंगुर्ला तालुक्यातील रेडी हे गाव ओळखले जाऊ लागले आहे. अनेक पुरातन आणि जागृत देवस्थानांमुळे गावची ही ओळख निर्माण झाली आहे. नारळ आणि पोपळीच्या बागा, निळाशार समुद्र, सुंदर प्राचीन मंदिरे यांनी हे गाव सजले आहे. तर यशवंतगडाच्या रूपाने या गावाला ऐतिहासिक वारसाही लाभला आहे. भक्ताच्या स्वप्नात येऊन गणपती बाप्पाने दिलेल्या दृष्टांतानंतर केलेल्या उत्खननामध्ये सापडलेला द्विभुज गणेश, गावची ग्रामदेवता देवी माऊली आणि स्वयंभू महादेव या जागृत देवतांचे दर्शन आपण या भागात घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वैभव Tirthaa Vaibhav चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत वेंगुर्ला तालुक्यातील एका महत्त्वाच्या गावात. ते गाव म्हणजे रेडी. आणि आपण आता जात आहोत सुप्रसिद्ध अशा द्विभुज गणेशाच्या दर्शनासाठी. समुद्रकिनाऱ्याच्या लगतच रेडी गावातील हे सुप्रसिद्ध गणेश मंदिर आहे. अलीकडच्या काळात मंदिराला हे आकर्षक रूप देण्यात आले आहे. या देवतेच्या उत्पत्तीची कथाही तितकीच रोचक अशी आहे. रेडीच्या नागोळावाडीतील सदानंद कांबळी हा तरुण ट्रक ड्रायव्हर म्हणून लोह खनिजाच्या कंपनीत नोकरीला होता. रेडीतील मायनिंगच्या खाणीवरून बंदराकडे व बंदराकडून या खाणीकडे त्याच्या लोह खनिज भरलेल्या ट्रकची सतत ये जा होत असे. मात्र अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी गावातीलच एका विशिष्ट ठिकाणी त्याने आपला ट्रक उभा केला आणि तो तेथेच झोपी गेला. पहाटेच्या सुमारास त्याला स्वप्न पडले व स्वप्नामध्ये गणपतीने येऊन याच ठिकाणी खोदा, आपले या ठिकाणी वास्तव्य आहे असे सांगितले. त्यानुसार सदानंद कांबळी व वासुदेव जुवलेकर यांनी मायनिंग कंपनीतील काही मजुरांच्या मदतीने येथे खोदकामास सुरुवात केली. काही भागाचे खोदकाम करताच त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला.
त्यांना गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या तोंडाचा व कानाचा भाग स्पष्ट दिसू लागला. लगेचच ही सर्व मंडळी ग्रामदेवता श्री माऊलीच्या मंदिरात गेली. त्यांनी देवीचा कौल घेतला. श्री माऊली देवीने गणपतीच्या मूर्तीची त्याच ठिकाणी स्थापना करण्याचा कौल दिला. खोदकाम करता करता एक मे एकोणीसशे शहात्तर रोजी गणपतीची पूर्ण मूर्ती दिसली. ही मूर्ती जांभ्या दगडामध्ये कोरलेली होती. सुमारे सव्वा महिन्यांनी बंदराजवळ गणपतीचे वाहन असलेला दगडात कोरलेला मोठा मूषकही सापडला. श्री गणपतीच्या त्या मूर्तीला प्लॅस्टरिंग व रंगरंगोटी करून सजवण्यात आले. श्री गणेशाची ती द्विभुज भव्य मूर्ती अतिशय देखणी व सुबक दिसते. या ठिकाणी श्री गणेशाची सुबक मंदिर बांधण्यात आले. प्रत्येक संकष्टीस व श्री गणेशाच्या प्रकट दिनी येथे अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. द्विभुज गणेशाच्या दर्शनानंतर आम्ही गेलो रेड्डीची ग्रामदेवता श्रीदेव माऊलीच्या दर्शनाला. हे मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे. कोकणची अंबा म्हणून रेडी गावची ग्रामदेवता प्रसिद्ध आहे. श्रीदेवी माऊली ही स्वयंभू वारुळ स्वरूपात प्रकट झाली होती. मात्र उत्सवावेळी तिच्या चतुर्भुज मूर्तीची पूजा केली जाते. देवीचे स्थान साधारणपणे चारशे वर्षांहून अधिक जुने आहे. तर अलीकडील काळात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. अतिशय भव्य, दिव्य आणि आकर्षक असे या मंदिराचे बांधकाम करण्यात आलेले आहे. श्री माऊली देवीच्या दर्शनानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. मात्र येथील स्वयंभू महादेव मंदिर पाहून आम्ही अचानकच थांबलो. मंदिर परिसरात विलक्षण अशी शांतता आहे. दुपारच्या वेळी या मंदिरात कोणीही नव्हते. गाभाराही बंद होता. मात्र गाभाऱ्यातील भल्या मोठ्या शिवलिंगाचे दर्शन आम्हाला झाले. गाभाऱ्याबाहेरील नंदीही आखीव व रेखीव असा आहे. हे मंदिर पुरातन असून येथील शांतता व आध्यात्मिक कंपने अनुभवण्यासारखे आहेत.